आप आगे आ जाओ, खडे इधर है दादा.
हा.
फोटो घ्यायचा का तुम्हाला?
मागं फोटो घ्यायचा. भाऊ, इकडे बघा.
हा दादा, हा दादा.
या या आम्हाला या या. चौथा स्तंभ घ्या फोटो.
घेतला हो सर तुमची.
तीन जुलै रोजी संविधान हत्या दिवस, आपातकाल के पचास साल पूरे हुए, संविधान हत्या साजरा केला. संविधानाची हत्या जर झाली असेल तर संविधान अस्तित्वात आहे का नाही याचा पहिले प्रशासनाने आम्हाला जाब दिला पाहिजे, उत्तर दिलं पाहिजे. शासन एखाद्या पक्षाचे प्रायोजित कार्यक्रम जर सरकारी तिजोरीतून खर्च करत करत असेल आणि करता करता जर राजमुद्रेचा वापर न करता त्या कार्यक्रमामध्ये मराठी भाषेचा वापर न करता जर अशोक स्तंभाचा, राजमुद्रेचा आणि मराठी भाषेचा अपमान करत असेल तर त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेत भेट घेतली व त्यांना निवेदन दिलं की त्यांनी तो शासन निर्णय रद्द करावा सेंगोलबद्दलचा आणि यापुढे महाराष्ट्रातील प्रत्येक शासकीय कार्यक्रम मराठी भाषेतच फलक असो किंवा कार्यक्रम असो मराठीत झाले पाहिजे असं त्यांना निवेदन दिलं. अन्यथा आम्हाला तुमच्यावर आंदोलन करावं लागेल असा त्यांना इशारा पण देऊन आलो. दिगो भाऊ.
काँग्रेस व परभणी जिल्हा काँग्रेसकडून काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तीन जुलै रोजी आणीबाणीच्या संदर्भात संविधानिक हत्या दिवस म्हणून कार्यक्रम करण्यात आला. त्यामध्ये या शासकीय कार्यक्रमामध्ये जे बॅनर वापरण्यात आले होते त्या बॅनरवर संविधानिक राजमुद्रा जे शासकीय चिन्ह आहे ते न वापरता संगोल दंड वापरण्यात आला व मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला असताना सुद्धा त्या बॅनरवर हिंदी मजकूर होता. तर या सर्वप्रथम या गोष्टीचा आम्ही निषेध करतो व आज आम्ही निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सरकारला सांगू इच्छितो की आपण हा काढलेला जो निर्णय आहे, जी आर आहे, तो रद्द करावा व आपण जी हळूहळू मनुस्मृती लागू करू इच्छित आहेत, गोरगरीब, दीनदलित, बहुजन वा बहुजनावर जे अन्याय अत्याचार करण्याचा जर कट कारस्थान रचलेला आहे या माध्यमातून आम्ही याचा निषेध करतो व हा जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा आम्ही इथं तीव्र आंदोलन करू व मंत्रालयालासुद्धा आंदोलन करू व राष्ट्रपतीसुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. हे राजदंड जे आहे हा आमच्यावर थोपवल्या का जात आहे? आमच्याकडे आमचे महाराज असताना शिवाजी महाराज आहेत तर त्यांचे आम्ही राजमुद्रा वापरू, पण आम्हाला संगोल दंड का वापरण्यात येतो? शासकीय अशोक मुद्रा राजमुद्रा असताना हे थोपवण्याचं काम हे मनुवादी सरकार करत आहे. आम्ही याचा तीव्र निषेध काँग्रेसतर्फे, युवक काँग्रेसतर्फे व जे बहुजनवादी विचार मंच आहेत त्यांच्यावर सुद्धा आम्ही तीव्र निषेध करत आहोत या गोष्टीचा. धन्यवाद.